हाय नमस्कार, श्री स्वामी समर्थ, जय जय राम कृष्ण हरी. आज चाललेली आमच्या गावातील निमराज महाराजांची पालखी सोहळा पंढरपूरच्या दिशेने, तर आम्ही चाललेलो आहे. तर सिद्धीला मी पाण्याची बाटली आणि पिशवी आणायला लावलेली आहे हळदी कुंकू ठेवण्यासाठी. कोयरी वरद आहे आणि ती पाणी तर मागणारच, थोड्या वेळ का होईना चालत जायचं आहे. तर पालखी रोडलाच येत असते. तिथे बघू शकता रोडला ऋतुजा खडीत आहे रांगोळी त्यांच्या घरासमोरच. तिथे काही गाड्या येत होत्या, त्यामुळे काही व्हिडिओ काही एवढा स्पष्ट दिसला नाही. तर ती तुम्हाला शेवट रांगोळी दाखवते मी तुम्हाला. तर काढलेले इकडून गाड्या येत होत्या, तिकडून गाड्या येत होत्या. गाड्यावाल्या तर काही फास्ट होत्या तर काही स्लो होत्या, पण भीती तर वाटत होती. पहिला जीव महत्त्वाचा आहे. तर इथं बघू शकता तिने अशी साधी सोपी रांगोळीच काढलेली आहे. तिच्यासुद्धा तिलासुद्धा भीती वाटत होती, हात थरथरत होता, गाड्या इकडून येतात पुढून येतील का मागून येतील असं. ते साधी सोपी श्री ओम काढलेला आहे, जय जय रामकृष्ण हरी असं लिहिलेलं आहे तिने. साधी अशी रांगोळी. काही काही गाडीवाले त्याच्यावरूनच गाडी नेत होती तर काही कडनी नेत होती. तर अशी साधी सोपी रांगोळी काढलेली आहे. तो वरदही माझ्या पाठीमागे लागून आला होता. तर बघू शकता त्याची मस्ती चाललेली आहे, बघ कसा बोलतो.
थांब ना, थांब, इकडे बघ जरा.
गाड्या बघितल्या, कुत्रं बघितलं, त्याला खूप वेड आहे.
पिपी पिपी पिपी.
कुत्रं, मांजर, शेरडी, कडू वगैरे तो ओरडत आहे.
हा बाप्पा.
गाड्या बघितल्या त्याला अप्रतिम असा आनंद झालेला आहे. नंतर पुढे गेलो होतो बघा, तो रडायला लागला. पालखीत एवढी माणसं बघितली ना गर्दीमध्ये, तर तिला खूप भीती वाटली. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर पालखी गावातून आली का हातीपापाशी हरिपाठ होता असतो, एक ओवी वगैरे काही त्यांचं असते, तिथे हातीपा महाराज तिथे थांबलेली आहे पालखी. तर तिथे आम्ही पाया पडायला गेलो तर घरापासून पाचच मिनटं लागतात यायला. आभाळ वगैरे खूप आलेला आहे, बघू शकता.
बरोबर खाऊन घ्या आपल्या बाप्पाच्या पाया पडायचे. ते फेकून आपलं, हा फेकून दे, ते फेकून, ते फेकून, ते फेकून, फेकून दे, दे ना. हा नाही, फेकून नाही जायचं. बोंबली हा, बोंबलो जरासं. हा चल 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 चल, जायचं आपल्याला पुढे पुढं.
राम कृष्ण हरे हरे जय जय राम कृष्ण हरे हरी जय जय राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण
मागून नाही लय चांगला. असं हे नाही ना होत. साईडला उभा राहा. तू खा, तू अंगठा चोक चोक अंगठा. टाळ्या वाजव, टाळ्या वाजव, वाजव टाळ्या.
जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण
जय जय राम कृष्ण हरी.
जायचे का पंढरपूरला?
जय जय राम कृष्ण.
वरी ठेवनिया
तुळसी हार गळा कास पितांबर,
टाळे वाजव.
आवडे निरंतर हेची जाण.
मकर कुंडले ते श्रवणी.
कंठे कवच माने.
राम कृष्ण
राम कृष्ण हरे.
पेढा
पुराण प्रतीत बोलिले वाचे वैभव अन्य नाही दुसरे.
एकाचे चौराचे सकळ
निधी निधी अवघी जाऊ
सर्वता परमानंदी मन नाही,
ज्ञानदेवी रम्य रमले समाधान.
हरीचे चिंतन सर्व काम.
हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा.
माझ्या आज पालखी हो का असं हाणावं तुला धरून बुंबलतोय नुसता. आ लाडतो नुसता. काय झालं तुला रडायला? आ चल पळ.
नारायण
पिऊ आपची घरी येऊन बघा ती रंभी.
करा एक चित्त वासे अनंत आळवाळा.
चाल ना, ये ना इकडं.
राम कृष्ण हरी विठ्ठल केशवा जपावा सर्व काळ. याविन अनेक असता पैसाधन तुका म्हणे सोपे आहे सर्व गुणी
हम्म
कायास जावे वनांतरा. नारायण वाची द्वारी उभा क्षण भरी हरी मुखे म्हणा.
ती आली ना सोन्याची हा
मानवा माऊली तुकाराम, माऊली तुकाराम, माऊली तुकाराम, माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम,
मी चाल घरी
माऊली तुकाराम, तुकाराम तुकाराम.
गायब.
आम्ही पिशवी घेऊनच गेलो होतो. तो बघा किती आणले
बघ किती गोळा करून आणलंय.
देते केळी ते वाट सगळ्यांना, बाबांना त्यांना दे.